नमस्कार मंडळी, शीतल रेसिपी विदर्भमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी स्पेशल अशी रेसिपी मी घेऊन आली. मस्त विदर्भाच्या तडक्यामध्ये आहे ना, असा विदर्भाचा तडका मारायचा ना की बस पाहणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे आहे ना. तर चला आज मस्त तुमच्यासाठी मस्त लसूण मसाला शेव मी घेऊन आली. कसा करायचा आहे ना, आता आली दिवाळी जवळ, दिवाळी जवळ आली तर फराळाचं तर बनवावंच लागते. तर चला मस्त खारट तुरट मस्त चवीले भन्नाट असा लागणारा मस्त आपण लसूण मसाला शेव मस्त बनवू. तर काय काय लागते सामान, काय काय नाही, चला पुढे तर मी तुम्हाला सांगतोच. पण नवीन तुम्ही आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये झटपट पय्यत पय्यत येऊन जातील. तर चला मित्रांनो, रेसिपी आपण स्टार्ट करू. तर बाई अति घेतलं मी दोनशे पन्नास ग्रॅम बेसन आहे ना. तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता, एक किलो घेऊ शकता, असं काही नाही आहे ना. जेव्हा लड्डू आपण बनवतो ना तेव्हा आपल्याला मेजरमेंट मस्त करावं लागते ना, मोजमाप मस्त घ्यायला लागते आहे ना, वाटीनं म्हणा किंवा वजनीप्रमाणे. इथं आपण मस्त शेव काढून आलो तर शेवाचं काही एवढं हे नसते, किती का तुम्ही बेसन वापरू शकता. तर इथं ना मस्त मी गरम सनसन गरम असं मस्त तेल केलं आणि मस्त गरम गरम होऊन याच्यात बेसनात टाकून दिलं. तर आता काय करायचं, हळद टाकायची, नमक टाकायचं मस्त चवीनुसार, लाल तिखट पावडर टाकायचं, मसाला टाकायचा, गरम मसाला टाकला मी, आणखी धनिया पावडर बी याच्यात टाकून दिली. एक नंबर जबरदस्त लागते ना हे जर सगळं तुम्ही टाकलं तर आहे ना. आणि मस्त ओवा घ्यायचा, ओवा मस्त खसखस चोडायचा हातावर आणि द्यायचा टाकून. ओवा जर चोळून टाकला ना तर एक नंबर असा त्याचा फ्लेवर येते, मस्त वास असा सुटते आहे ना जेव्हा आपण शेव खातो तेव्हा आहे ना. तर आता काय करायचं, मस्त पहिले पूर्ण मिक्स करून घ्यायचं बरं, पाणी अजिबात टाकायचं नाही आता सध्या, सगळं मिक्स करून घ्यायचं ताकी जो मसाला आहे ना सगळ्या इकडे बेसनात लागला पाहिजे आणि अशी मस्त मुठ्ठी आहे ना बांधल्या गेली पाहिजे आहे ना. मस्त घासू घासू मस्त मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे आटाना मस्त लावून घ्यायचं आहे. तर पाणी ना पहिले सुरुवातीला कमीच टाका बरं, थोडं थोडं पाणी टाकायचं, नाहीतर भदभद पाणी दिलं टाकून तर एकदम पतलं होऊन जाते बरं बेसन. तर पाणी टाकताना लय आपल्याला काळजी घ्यायला लागते. जे आता नवीन नवीन सुनवायला असतात का नाही, तर मग त्याची पहिली दिवाळी असते, तर मग चाल बाई कर बाई आता तुला काय येते काय नाही, तर मग त्याच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे बरं. तर पहिले ना थोडं थोडं पाणी टाकायचं बरं, एकट्टा भदभद पाणी टाकत बसायची गरज नाही, नाहीतर एकदम पतलं होऊन जाते. तर बघू शकता मस्त असं पतलं करायचं आहे आपल्याला बेसन, की हे बोटं मस्त त्याच्यात असे बोटानं चुरून घेतलं तरी मस्त असं नरम झालं पाहिजे. तर असं मस्त आपल्याला नरम करून घ्यायला लागते. तर बाई आता काय करायचं माहीत आहे का, मस्त एक लोडी घ्यायची, दोन याचे भाग करून घ्यायचे, एक मस्त लोडी घ्यायची, ते मस्त अशी रोलसारखी करून घ्यायची आहे ना. आता काय करायचं आपल्याला याची घ्यायला लागते मशीन, म्हणजे साचा घ्यायला लागते. साचा घेतल्यानंतर त्याला मस्त तेल लावून घ्यायला लागते. तर असा साचा तर प्रत्येकाच्या घरी असते बरं, काही डाऊट नाही त्याच्यात, असा असते, नाही तर तो एक दाबायचा बी असते, पण ते दाबायचा असते की नाही त्यांना लय मेहनत लागते, पूर्ण हात जातात कामातून. तर त्यासाठी अशीच मशीन घेतली पाहिजे. तर याला ना चांगलं मस्त तेल लावून घेऊ आणि हे मस्त चाळणी याच्यात टाकून देऊ. तर पहिले मी हे चाळणी टाकली होती, थोडंसं जाडं मला काढायचं होतं शेव, तर मी हे चाळणी टाकली. मग त्याचं करून पाहिलं होतं मी, तर ते जाडे शेव झाले होते. जाडे शेव बी चालतात बरं, तसं काही नाही. मग मी ना मस्त चेंज करून टाकली दुसरी बारीक चाळणी. तर तुम्ही बी बारीक चाळणीच वापरा. तर त्याच्यातनी मस्त ते बेसनाचा आता जो गोळा होता तो टाकून घेतला आपण. मस्त फिट बिलकुल हे झाकण प्रेस करायचं आहे आणि तेल मस्त आपल्याला गरम करायचं आहे ना. पण एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण शेव हे काढतो ना मस्त या कढईतनी, तर आपल्या हाताला एवढी वाफ लागते ना, तर तुम्ही ना काय करायचं, एखादा कपडा बांधून घ्यायचा हाताले, कारण एवढी वाफ लागते ना हाताले, तुम्हाला काय सांगू. तर व्यवस्थित बिलकुल हे शेव ना आपल्याला चांगलं हाताळून मस्त काढून घ्यायचे आहेत है ना, कारण लई वाफ लागते बरं तेलाची. तर व्यवस्थित बिलकुल तडजा, जे बी नवीन सुनवार आहेत ते आहे ना, घाई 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 गडबडीत गडबडीत काही करू नका. तर असे मस्त बारीक शेव आपल्याला काढून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. तर हे चाळणी ना मी दुसरी नंतर चेंज केली, एकदम बारीक घेतली, सगळ्यात जे बारीक असते ना ते चाळणी घेतली. आणि दोन मिनटात हे शेव बरं होऊन जातात, बरं तळून होऊन जातात, काही याला उशीर लागत नाही, फक्त मेहनत लागते थोडीशी. मेन म्हणजे आपल्याला पहिले आटा वगैरे लावून घ्यायले, तर लवकरात लवकर हे मस्त शेव होऊन जातात. फक्त दोन बारच अल्टीपल्टी करायचं आहे आणि मस्त शेव काढून घ्यायचे आहेत है ना, कारण लवकर हे शेव होऊन जातात बरं. तर बघू शकता फक्त अल्टीपल्टी केलं आणि बस बिलकुल शेव आपण काढून घेतले. तर बघू शकता एक नंबर असे हे शेव पडतात बरं. तर हे रेसिपी करताना काही काही ना हे शेव ना मस्त कडक होतात है ना, तर कडक हे शेव झाले नाही पाहिजे, कडक तर झाले पाहिजे पण ते नरम खाताना लागले पाहिजे. तर त्यासाठी काय करावं लागते आपल्याला ना, त्या बेसनामध्ये मस्त गरम गरम कडक कडक बिलकुल तेलाचं मोहन टाका लागते, तेव्हा ते एक नंबर मस्त कडक बी होतात आणि नरम बी शेव राहतात है ना. तर चला आता दुसरी बॅच आपण तळून घेऊ. असे करून मस्त पूर्ण मी शेव हे तळून घेतले आहे ना. तर हे तळून घेतल्यानंतर मस्त चाकूच्या सहाय्यानं मस्त कट करून तिथं ठेवून द्यायचं, अल्टीपल्टी करून मस्त हे शेव काढून घ्यायचे आहे ना. तर बघू शकता काय जबरदस्त असे मस्त कुरकुरीत हे आपले शेव बनून रेडी झाले. तर असे सगळे शेव मी काढून घेतले आहे. तर आता ना मस्त शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर एक वाटी मी शेंगदाणे घेतले, तुम्ही जास्त जर शेव असला तर तुम्ही जास्त घेऊ शकता, त्याचं काही नाही. आणि दोन मिनटात हे शेंगदाणे आपले मस्त फ्राय होऊन जातात. तर कढईत टाकायची काही गरज नाही, मस्त असा झारा जर असेल ना तुमच्या घरी तर त्या झाऱ्यातच मस्त शेंगदाणे टाकून घ्यायचे, नाहीतर कढईत टाकले ना तर ते काढत बसा कढईतून, लय महाभारत असते ते. तर झाऱ्यातच मस्त गरम करून घ्यायचे. तर मस्त लालवट हा आता आपले शेंगदाणे झाले. तर आत्ता मस्त याच्यात मूठभर मस्त कढीपत्ता टाकला, कढीपत्ता बी मस्त होऊ द्यायचा, मस्त खरपूस खरपूस भाजल्यानंतर हे मस्त काढून घ्यायचं. आणि आत्ता मस्त मेन मसाला करायचा. तर काय मसाला करायचा आहे ना, तर इथं मी लसण घेतला, एक गाठा लसणाचा घेतला मी, तुम्ही दोन बी गाठे घेऊ शकता, तसं काही नाही. एक गाठा लसूण घेतला, थोडेसे मिरे घेतले, एक चमच मिरे घेतले, एक चमच मी मस्त जिरं घेतलं, चवीनुसार मीठ घेतलं, एक चमच हळद घेतली आणि तिखट घेतलं. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट खाता तर तुम्ही घेऊ शकता. मी दोन चमच इथं मस्त मिरची पावडर घेतलं ना. आता हे मी मस्त मिक्सरमधून मस्त घुरघुर फिरून घेतलं. तर आता काय करायचं, ठेवायचं आपल्याला मस्त कढई. कढई जे पहिली कढई होती तेच कढई ठेवली मी, त्याच्यातलंच थोडंसं तेल टाकलं गरम. आणि आता मस्त हे चटणी जे आपण मसाला तयार केला ना, हा मसाला याच्यातनी फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि असा फ्राय करायचा ना की जोपर्यंत त्याचा जो कच्चापण असते ना, कचवटपणा तो गेला पाहिजे.
तर मित्रांनो,
मित्रांनो, तुम्हाला जर हा शेव ना एक महिना जर टिकून ठेवायचा असेल चांगला मस्त, एक महिना खराब झालाच नाही पाहिजे शेव आहे ना, तर त्यासाठी काय करायला लागते, हे हा जो मसाला आहे ना तर हा मसाला ना एक नंबर असा भाजून घ्यायला लागते चांगला. तर बघू शकता मित्रांनो, काय मस्त आपला हा शेव तयार झालेला आहे, असा मस्त कुरकुरीत आहे ना. तर एक नंबर हा शेव होते बरं, तुम्ही बी ट्राय करा घरी आहे ना. तर आता मस्त हा बारीक मस्त चुरून घेऊ आणि चुरून घेतल्यानंतर जो मसाला आपण केला ना तो मसाला याच्यात टाकायचा आणि मग पा काय जबरदस्त टेस्ट येते ना. तुम्ही म्हणसान बस आता बाहेरचं खायचंच नाही, आपल्याला घरचंच खायचं असे म्हणसान तुम्ही आहे ना. तर चला आता मस्त याच्यात मसाले टाकून घेऊ आपण आणि मस्त आपला शेव मस्त तयार करू, रेडी करू आहे ना. तर चला आता जे बी नवीन सुनवारे आहेत ना तर लक्ष द्या आहे ना. आता काय करतो, मसाला कसा टाकायचा आहे आणि कसा हा मसाला शेव लसूण मसाला शेव तयार करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, हे जे शेंगदाणे मस्त कढीपत्ता जो फ्राय केला होता ना आपण तो पहिले टाकून द्यायचा आहे. आणि ते टाकल्यानंतर हा जो मसाला आहे ना तो टाकायचा आहे आपल्याला. तर आता हा मसाला टाकला ना तर काय जबरदस्त टेस्ट येते ना, तुम्हाला काय सांगू, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा ना. मी सांगतो ना तुम्हाला की एकदा जर तुम्ही हा मसाला लसूण शेव जर तुम्ही बनवला ना तर तुम्ही बार बार तुमच्या घरी बिलकुल हेच बनणार आहे ना. या शेव मसाल्याची खासियत अशी आहे की हा शेव मसाला जर तुम्ही बनवला ना तर तुमच्या जिभेला ना अशी टेस्ट येते ना, तुम्हाला काय सांगू आहे ना, तुमचं बाकी खायात मनच नाही लागणार, तुम्ही हेच खासाल. आणि याची भाजी बी एक नंबर बनते, तुम्ही कधी कधी भाजी बी याची तुम्ही करू शकता, जबरदस्त अशी भाजी हे बनते. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर असा हा जबरदस्त आपला लसूण शेव मसाला तयार झालेला आहे. तर मित्रांनो खरोखर मनापासून सांगा बरं की कसा हा आपला लसूण शेव मसाला कसा झाला तयार. हा शेव मसाला पाहिल्यानंतर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं प्लीज कमेंट करून सांगा आहे ना, सुटलं तर अशीनच बा, त्याच्यात काही डाऊट नाही. तर मित्रांनो खरोखर जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, आजचा लसूण शेव मसाला जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की आवर्जून तुमच्या घरी बनवा. आणि खरोखर मनापासून जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. लय मेहनत लागते राव बनवायले, व्हिडिओ बनवायले, ते प्रस्तुत तुमच्या पुढे करायला ना लय मेहनत लागते. तर एक लाईक तो बनता है भाई, दिल से इतनी मेहनत करती हूँ मैं तो एक लाईक तो बनता है. तर चला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा बरं.
आणि नवीन तुम्ही आपल्या चॅनलवरती असाल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. सगळ्यांना बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.